नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
हर्षवर्धन भागवत कराड यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन. छत्रपती संभाजीनगर येथील भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा सरचिटणीस हर्षवर्धन भागवत कराड, भाजपा छत्रपती संभाजीनगर यांच्या वाढदिवसानिमित्त साई मंदिर, नागेश्वरवाडी, म्हाडा कॉलनी, बाबा पेट्रोल पंपाजवळ तसेच भीम संदेश चौक, समतानगर येथे भव्य नेत्र तपासणी शिबिर दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आले होते. तपासणीनंतर काही नागरिकांना चष्म्याचे वाटप करण्यात येणार आहे. काही नागरिकांची आर्थिक स्थिती बरोबर नसल्यास त्यांना इतर वैद्यकीय मदत हर्षवर्धन भागवत कराड मित्रमंडळातर्फे करण्यात येईल. हर्षवर्धन भागवत कराड यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, चारा वाटप, रुग्णांना फळे वाटप, अन्नदान तसेच विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यावेळी मंडळ अध्यक्ष महेश मल्लेकर, धनश्री रोंदे, अमृताताई पालोदकर, वंदना शहा, धनश्री रोंदे, विनायक भवर, विकास सूर्यवंशी, दर्शन वाघ, अजय दुबिले, संदीप साळवे, यशराज सावदे, एम बी सोनावणे, स्वराज दहिवाड, श्रीकांत ठाकरे, संतोष लोखंडे, गोपाल तोरड आदी पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची व समर्थकांची उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टीचे शहर सचिव सिद्धार्थ साळवे यांच्या माध्यमातूनही हर्षवर्धन कराड यांचे मार्गदर्शनाखाली विविध वार्डात व प्रभागात विकासाची कामे करण्यात आली.
हा म्हाडा कॉलनी वासियांसाठी खरोखरच खूप आनंदाचा दिवस आहे, कारण म्हाडा कॉलनीचे सर्वांचे लाडके आमचे भावी नगरसेवक हर्षवर्धन भैया यांचा आज वाढदिवस आहे. गेली चार वर्षापासून आम्ही सतत या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी नेत्र तपासणी ठेवतो आणि ज्या लोकांना चष्मा लागलेला आहे त्यांच्यासाठी चष्मे पण आम्ही एक दोन चार दिवसानंतर प्रत्येकांना इथं या ठिकाणी देतो किंवा घरपोच त्यांना देतो. अशा पद्धतीने त्यांचा वाढदिवस आम्ही इथं साजरा करतो. त्यांनी आमच्या या म्हणजे ते काही आमच्यासाठी वेगळे नाही इथं, याच कॉलनीमध्ये ते आमचे रहिवासी आहेत, त्यांचं इथंच बाजूला फ्लॅट होता, त्यांचे काका वगैरे इकडे राहत होते, म्हणून ही म्हाडा कॉलनी म्हणजे त्यांच्यासाठी घरच्यासारखी आहे. त्यामुळं ते प्रत्येक कार्यक्रमासाठी किंवा त्यांचं जेव्हा वाढदिवस आहे त्याचं याच ठिकाणी ते त्याचं साजरं क सादरीकरण करतात आणि या ठिकाणी कार्यक्रम घेतात. तर म्हाडा कॉलनीच्या सर्व नागरिकाच्या वतीने मी त्यांना आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या इच्छा, आकांक्षा, त्यांनी काही मनात काही ते स्वप्न बघितलेले असतील ते सर्व पूर्ण व्हावेत असे आम्ही परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.
धनश्री रोंगे, मी युती प्रमुख आहे भारतीय जनता पार्टीची. आज आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक हर्षवर्धन भैया कराड यांच्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या वा म्हाडा कॉलनीमध्ये हर्षवर्धन भैया कराड मित्रमंडळ तसेच गुलमंडी मंडळ यांच्या अंतर्गत नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप याचं शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी आज भैया त्या शिबिराचं उद्घाटन आज इथल्या स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि या वाढदिवसानिमित्त मी भैयांना अधिकाधिक शुभेच्छा देते व संपूर्ण कॉलनीवासियांचे मनापासून आभार मानते की आपण सर्वजण या शिबिरामध्ये सामील झालात आणि भरघोस असा प्रतिसाद आम्हाला आत्ता भेटतोय. नेत्र म्हणजे हे गरज आहे, प्रत्येकजण वेळ काढून किंवा हे करून ना जाऊ नाही शकत, त्यासाठी आज भैयांनी एक मोठी मोहीम या ठिकाणी राबवत आहोत आम्ही सगळेजण. आमचं या ठिकाणी सगळं म एकदंत युवा प्रतिष्ठान तसेच संपूर्ण म्हाडा कॉलनीवासी यांच्यातर्फे मी सगळ्यांचे स्वागत करते आणि भैयांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
दंत युवा प्रतिष्ठान आणि म्हाडा कॉलनीतर्फे भैयांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या कॉलनीमध्ये जे पण डेव्हलपमेंट झालं आहे ते सर्व भैयांच्या, आमच्या सर्वांच्या डिमांडनुसार आणि भैयांच्या मार्गदर्शनानुसार भैयांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. आणि आज असे वेगवेगळे प्रोग्राम, आज नेत्र तपासणी आहे, आरोग्य शिबिर, ज्या लोकांना काही गरजा असतात त्या सपोर्ट करणं हे भैयांना आम्ही फक्त सांगण्याचं काम आहे, ते सांगितल्यानंतर लगेच होतं, आमच्या शब्दाला मान मिळतो. त्यासाठी खूप खूप भैयांचे आभार आणि सर्व म्हाडावासियांच्या तर्फे मी भैयांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आपले नगरसेवक हर्षवर्धन कराड भैया यांना पहिले हॅपी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या म्हाडातर्फे पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांना वाढदिवसाच्या. त्यांनी आपल्यासाठी खूप कार्य केलेले आहे म्हाडामध्ये. रोड झाले किंवा ड्रेनेजचे प्रॉब्लेम झाले किंवा आता हे आरोग्य मागच्या वेळेस झालं आणि आता डोळ्यांसाठी पण त्यांनी शिबिर ठेवलं, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि परत मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
हर्षवर्धन भैया कराड आज यांचा वाढदिवस आहे. हर्षवर्धन भैया म्हणजे आमच्यासाठी एक खूप खंबीर नेतृत्व आहे या म्हाडा कॉलनीवासियांसाठी, कारण कधीही आवाज द्या ते आमच्यासाठी नेहमी उपलब्ध असतात. रोड, लाईट, पाणी ह्या सर्व सुविधा त्यांनी एक चांगल्या उत्कृष्ट उत्कृष्टतेने त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आई जगदंबेच्या वतीने कृपेने त्यांना त्यांचं सुख, शांती आणि यश लाभो ही मी त्यांची सदिच्छा देऊन त्यांचं अभिष्ट चिंतन करतो.
मी भारतीय जनता पार्टीचा शहर सचिव आहे शहराचा. आज मान्य श्री हर्षवर्धन भागवतजी कराड यांचा वाढदिवस आहे. आजचा वाढदिवस आम्हा सगळ्या युवकांसाठी प्रेरणादायी दिवस आहे. हर्षवर्धन भैयाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून ह्या प्रभागामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. मोफत गॅस असेल, लाडकी बहीण योजनेचा कॅम्प असेल, जनधन खाते असेल, अनेक प्रकारचे उपक्रम. दिवाळी आली तर त्यांच्या माध्यमातून प्रत्येक घरात रंग वाटला जातो. होळी आली, दिवाळी असेल, असे कुठलेही उत्सव असू द्या, गणेश उत्सव असू द्या, नवरात्र असू द्या, असा कुठलाही उत्सव नाही की हर्षवर्धन भैयाच्या माध्यमातून या प्रभागात काही मदत झाली नाही किंवा काही उपक्रम झाले नाही. त्यांच्या माध्यमातून आज या नागेश्वरवाडी भागामध्ये समतानगर, कोटला कॉलनी, भुईवाडा, म्हाडा कॉलनी, समर्थनगर, पुष्पनगरी अशा अनेक भागामध्ये आज मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटपाचा कार्यक्रम आहे. आजचा कार्यक्रम सात ते आठ हजार नागरिकापर्यंत मोफत चष्मे वाटपाचा कार्यक्रम आज त्यांच्या माध्यमातून होतोय. असे अनेक उपक्रम भैयाच्या माध्यमातून या प्रभागात होत आहे आणि सगळ्या प्रभागातील नागरिकांचा आणि पदाधिकाऱ्यांचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्या जे उपक्रम चालू आहेत, त्यांचे जे योजनाचे जे लोकांपर्यंत लाभ पोहोचवत आहे, ह्या माध्यमातून येणाऱ्या काळात ते या प्रभागाचे नगरसेवक होतील आणि आमच्या सर्व प्रभागातील नागरिकांचे नेतृत्व करतील, अशी मी आज साईबाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना साक्षी ठेवून मी त्यांना एक प्रार्थना करतो की आजचा दिवस त्यांच्यासाठी शुभदायी ठरो आणि येणाऱ्या काळात ते नगरसेवक हो, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.